तिळाची वडी बनवायसाठी मी इथे शेंगदाणे घेतलेत आणि तीळ घेतली. ह्याच वाटीने मी गुळ बी घेतलाय. अगोदर आता मी शेंगदाणे भाजून घेते चांगले खरपूस. त्यांना चांगले आपल्याला भाजून घ्यायचे. शेंगदाणे आता चांगले भाजून घेतले, यांना काढून घेऊया. आता आपण तीळ भाजून घेऊया. तीळ पण आपल्याला असं सारखं असं परतत राहायचंय. तर तीळ पण आपली भाजली आहे खरपूस, तिला काढून घेऊया. आता इथे मी शेंगदाणे साला काढून घेतले, त्यांना मिक्सरला वाटून घेऊ. आता इथे शेंगदाणे घेतले मी वाटून, याच्यामध्ये आता तीळ टाकून हे बी वाटून घेऊया. आता इथे घेतलंय मी तीळ आणि शेंगदाणे वाटून, यांना काढून घेऊया. आता इथे गुळाचा पाक बनवायसाठी आपण पाक नाही बनवायचा, नुसतं गुळ नितळून घ्यायचा आहे. त्याच्यात तूप टाकूया थोडं. इथं गुळ घेतलाय मी आणि थोडंसं पाणी टाकून आपल्याला गुळ नितळून घ्यायचा आहे. हे बघा आता गुळ विरघळत आलाय. गोड तुम्हाला किती लागतं तसं तुम्ही गुळ घेऊ शकता. आता याला आपल्याला शिजवून घ्यायचा आहे, पाक नाही बनवायचा. पाक बनवले की चिक्की कडक होते. हे बघा आता गुळ आपला शिजलाय. त्याच्यामध्ये टाकून घेऊ आपण तीळ आणि शेंगदाणे कुटून घेतलेले आणि याला सगळं असं मिक्स करून घेऊ. याला काढून घेऊया आता आपण. इथं परातीला मी तूप लावून घेतलं अगोदरच. आता याच्यात टाकूया हे सगळं मिश्रण, याच्यात असं ओतून घेऊ. तिला असं सगळीकडून असं हे करून घेऊ. हे लगेच बनवायला लागतं. तिला आपण असं असं करून घेऊ. किती जाड असतं चिक्क्या तसं तुम्ही बनवू शकता वड्या. आता याच्यावर मी खोबरं टाकते खिसून घेतलेलं. तुम्हाला ज्या ड्रायफ्रूट, इलायची पावडर आवडत असेल टाकू शकता. सगळं आता आपण याला असं हे करून घेऊ आणि याला 4-5 मिनटं झाले का मग याचं आपण वड्या बनवून घेऊ. असं कट करून घेऊ याला. याला मी असं तांब्याने असं करून घेतलंय, त्याला आपण कट करून घेऊया. नंतर ते कडक होतात मग. असं बस कट देऊन घ्यायचं आपणाला. आता हे बघा एक चिक्की मी काढून दाखवते. हे बघा किती छान झाल्या खुसखुशीत. आता यांना आपण काढून घेऊया. तयार आहेत आपल्या तिळाच्या चिक्क्या किंवा वड्या. Recipe आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.